Raj Thackeray, Uddhav Thackeray स्वतंत्र लढून जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या एकत्रित लढून मिळणार नाही, चंद्रकांत पाटलांचे भविष्य. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे वेगवेगळे लढून जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा एकत्रित लढून मिळणार नाहीत, असं भविष्य चंद्रकांत पाटील यांनी वर्तवलं आहे. तसेच राज ठाकरे यांच्या जाण्याने आमच्यावर काही परिणाम होणार नाही, उलट त्यांच्यावरच परिणाम होईल. चंद्रकांत पाटलांनी राज ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंसोबत जाण्यावरून लगावला टोला आहे. त्याचबरोबर निवडणूक पुढे घेण्याबाबत सुरू असलेल्या मागणीवरून देखील चंद्रकांत पाटलांनी राज ठाकरेंना टोला लगावला आहे. आज निवडणुका झाल्या तर गडचिरोलीपासून सिंधुदुर्गपर्यंत सगळीकडे आमचाच विजय होईल, पण आता त्यांना निवडणुकीशिवाय काही धंदा उरला नाही तर ते बेरोजगार होतील, असा टोला पाटलांनी लगावला आहे.
राज ठाकरेंमुळे कोणावर परिणाम होईल?
मुंबई महापालिका असेल किंवा भाजप असेल.
आमच्यावर होणार नाही. राज rajthackeray असं त्यांना सिंगल म्हणू नका, राजसाहेब म्हणा. राजसाहेब हे शिवसेनेवर उद्धव ठाकरेंबरोबर जाणार जाणार अशा चर्चा आहेत. माझं भविष्य वेगळं आहे, तर ते जाणार, त्याच्यामुळे आमच्यावर काही परिणाम होणार नाही, काही होणार त्यांच्यावर होईल परिणाम. काय होईल तर ज्यावेळेला दोन बलाढ्य पक्ष एकत्र लढतात त्यावेळेला कार्यकर्ते नाराज होतात, नेते नाराज होतात, बाहेर पडतात. मग त्यामुळे एकटी उद्धव सेना लढली असती, एकटे राजसाहेब लढले असते तर जेवढ्या सीट मिळाल्या असत्या तेवढ्या कंबाईन पण होणार नाहीत, असं माझं भविष्य आहे, राजकीय भविष्य. पण आमच्यावर तर काही परिणाम होत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.